बोला.
हरिओम.
नमस्कार. आज आपण या नारायणपेठेमध्ये भाजी घेण्यासाठी जे जे कोणी ग्राहक येतात तर त्यांच्यापैकीच एक शिंदेताई आहेत की ज्या स्वतः शेतकरी आहेत, म्हणजे पेशाने त्या वकील असल्या तरीसुद्धा स्वतःला एक नैसर्गिक भाजीपाला मिळावा म्हणून त्यांनी शेतीला सुरुवात केली आणि आता त्या जास्तीत जास्त लोकांनाही त्याचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्नशील आहेत.
नमस्कार.
तर जेव्हा जेव्हा त्यांच्या शेतामध्ये हा नैसर्गिक भाजीपाला उपलब्ध असतो तेव्हा ते नारायणपेठ भागामध्ये त्यांचा भाजीपाला घेऊन येतात. तर आज आपण इथे बघतो ही त्यांची नात आहे की जी लहानपणापासून नैसर्गिक भाजीपाला खाऊन तिचं संगोपन झालेलं आहे. तर बेटा, तुला कसं वाटतंय?
छान.
छान. इतर मुलं तुझ्या वर्गातली आजारी पडतात का सारखी?
हो.
तर तुमचा काय अनुभव आहे?
माझा अनुभव असा आहे की म्हणजे मी ॲक्च्युली 2016 साली पाळेकर सरांचं, सुभाष पाळेकर सरांचं शिबिर केलं आणि तेव्हा कळालं की म्हणजे हे नैसर्गिक पद्धतीने आपलं खाणं किती महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. बर. हं. खरं आहे.
आणि पहिलं मग मी त्यावेळेस मी ठरवलं की आपलं ताट पहिलं विषमुक्त करायचं आणि जमेल तसं इतरांचं आपण मदत करायची की आपलं प्रॉडक्ट त्यांना देण्यासाठी.
थांब थांब, एकच मिनिट. खरं आहे. बर बर.
मग त्यासाठी मी माझी 20 वर्षापूर्वी घेतलेली जी पडीक जमीन होती, गायरान होतं ते, आम्ही ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतली होती, ती डेव्हलप केली आणि त्याच्यानंतर ती आम्ही अगदी म्हणजे देशी गाई आश्रमातनं आणल्या, 2 आणल्या आधी, मग आता टोटल माझ्याकडे 8 गायी आहेत.
हो हो. हं, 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 हं,
आणि मग त्याच्यावर आम्ही शेती सुरू केली.
हं,
पूर्ण नैसर्गिक म्हणजे फक्त देशी गाईचं शेण, गोमूत्र, डाळीचं पीठ, गूळ वापरून आपण जीवामृत तयार करतो आणि पुन्हा त्या पिकांच्यावर आपण देशी गाईच्या ताकाची फवारणी करतो.
हं, हं, हं. बर.
आता पंचगव्य किती म्हणजे महत्त्वाचं आहे आयुर्वेदामध्ये आणि ते आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे.
खरं आहे, खरं आहे. हं. खरं आहे.
म्हणजे असं तर ते वापरून आपण ही सगळी शेती करतो.
हं, हं, हं. बर.
त्याच्यामध्ये मी स्वतःची म्हणजे साखरेपासून नैसर्गिक म्हणजे ऊस तयार करून पद्धतीने पिकवून त्याच्यापासनं गुऱ्हाळावर आम्ही स्वतः साखर आणि गूळ तयार केला.
हं, हं. बर बर.
आधी आता गेले मी 7 वर्ष ही शेती करतीये.
आता तुमची साखर मी मागच्या वेळेस बघितली, आपण जी व्हाईट शुगर खातो तशी तुमची साखर नाही आहे.
पण हो. नाही, हो.
तर तुमची जी साखर आहे ती बनवण्याची पद्धत काय आहे आणि ही आपण नेहमी जी व्हाईट शुगर खातो किंवा ज्याला ब्राऊन शुगर म्हणतात तीही खरं तर विषासमानच आहे.
हो. हो.
तर तुमच्या साखरेविषयी आम्हाला सांगा.
हां, आपली जी साखर बनते, जसा गुऱ्हाळावर गूळ बनतो, रस काढला जातो, तर कढईमध्ये मोठ्या ते आटवला जातो हे करून, आणि नंतर काही गूळ केला जातो आणि तेच जे मटेरियल असतं ते आपण हे नेटमध्ये ते हे नेटच्या पिशवीमध्ये घालून ते असं टांगलं जातं, थोडंसं म्हणजे असं वरती खुंटीला असं लावलं जातं आणि त्याच्यातनं जी काही हे पडेल लिक्विड निघतं त्यातनं, ती काकवी असते ती, तर ती खाली पडते.
हं. हो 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 हो. हं, हं. बर बर. हो. हो. अच्छा. बर.
आणि नंतर ती जी साखर आहे एक 3 दिवस आपण ते तसंच ठेवतो, अडकून ठेवतो सगळे मोठ्या पिशव्या हे असतात नेटच्या पिशव्या त्या.
हं. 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 हं.
आणि नंतर ती आपण हे सुकायला ठेवतो ताडपत्रीवर, चांगले नवीन ताडपत्री घेऊन स्वच्छ पुसून वगैरे त्याच्यावर आपण ती सुकायला ठेवतो.
हं. हं. बर.
3 दिवसानंतर सुकल्यानंतर आमच्या शेतावर मोठं शेड आहे, मग आम्ही ती त्या गुऱ्हाळाच्या जवळच गुऱ्हाळा आहे, म्हणजे एक किलोमीटर अंतरावर आहे साधारण तिथनं.
हं. बर. हं. बर, बर.
मग ते आपण आपल्याकडे घेऊन येतो आणि मग ती संपूर्ण साखर पूर्ण आपण परत शेडमध्ये 15 दिवस पुन्हा चटईवर टाकून पूर्ण फक्त तिथे म्हणजे खिडक्याच ओपन ठेवतो, दार बांधलेलं असतं, खाली सिमेंटचा कोबा वगैरे आहे त्याच्यावर टाकून आपण ती पूर्ण वाळवतो असं.
बर. बर. हं. हं, हं. बर. बर.
आणि ते फक्त असं मोठं लाकडी हे म्हणजे स्टेपुला देऊन असे मोठा तो आमचा जो तिथला लेबर आहे तो हँड ग्लोव्ज घालून ते खालीवर करत राहतो तेवढीशी, आणि पूर्ण 15 दिवस ती सुकायला लागते साधारण ह्यावेळेला.
हं, हं. हो, हो. हं. हं. ओके, ओके. बर, बर, बर.
आणि समजा गोळे वगैरे झाले तर ते हाताने थोडेसे फोडावे लागतात असे.
Okay, okay.
आणि पण याच्यामध्ये कुठलंही केमिकल वापरलं जात नाही.
हं.
आणि जेव्हा प्रोसेसिंग होतं, म्हणजे जेव्हा आपण ते हे करतो तेव्हा फक्त भेंडीचं झाड जे असतं, हां, त्याच्या खालचं झाड मुळ्या आपण कापून टाकतो, ते मोठी झाडं आम्ही खास त्यासाठी शेतावर लावतो.
हं. बर. हो. बर.
आणि ती काढून त्याचे जे काड्या असतात म्हणजे मुळाच्या वरचा थोडासा भाग असतो तो, त्याचे जाडसर देठ म्हणजे असतात, ते आपण पाण्यात रात्री भिजत घालतो आणि ते पाणी फक्त ते पाणी वापरलं जातं असं.
हं. हो. बर. बर. हं. बर. अच्छा. बर.
आणि फक्त थोडासा खायचा चुना वापरला जातो जेणेकरून ते कॅल्शियम तर आहेच आहे.
ओके. बरोबर.
आणि बाहेरची जी तुम्ही पांढरी साखर तुम्ही बघता ती पांढरी करण्यासाठी 23 प्रकारचे केमिकल वापरले जातात जे आपल्या शरीराला खूप हार्मफुल आहेत आणि ते सगळं केमिकल आपल्या पोटात जातात.
हो. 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 खरं आहे. हं.
आणि त्याच्यामुळे मेन सगळ्या आजाराचं कारण मग ती साखर असतं, की डायबेटीस तुमचं वाढणं किंवा हे बाकीचे संबंधित आजार होणं, हार्ट अटॅक, ब्लड प्रेशर किंवा किडनीचे आजार, की जे हल्ली खूप किडनी फेल्युअरचे प्रमाण वाढलं आहे, डायलिसिस लोकांना करावं लागतं आहे, हे सगळे मेन मुख्य कारण आहे.
खरं आहे. खरं आहे. हो. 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 खरं आहे. खरं आहे.
आणि जे इव्हन बाहेर बाजारात जी ब्राऊन शुगर हे जाते ती पांढरी शुगर जी अक्षरशः म्हणजे आम्ही स्वतःच्या एका याच्यामध्ये बघितलेली आहे, जे आमचे कारखान्यामध्ये जे काम म्हणजे एक डायरेक्टर होते आमच्याच नैसर्गिक ग्रुपमधले, तर त्यांनी सांगितलं की म्हणजे खाली पडलेली जी साखर असते वाया गेलेली, त्याच्यात चॉकलेट, ते पण खाली सांडलेले चॉकलेट्स जे कंपनीतनं आणून ते मिक्स करून तुम्हाला ब्राऊन शुगर म्हणून विकली जाते.
हो. हो. हं. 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 हं.
इव्हन काळा गूळ सुद्धा तसाच तयार केला जातो, पण लोकांना याच्याबद्दल माहिती नाही आहे, अज्ञान आहे त्यांचं.
अरे बापरे! हं. बरं. माहिती नाही. खरं आहे. खरं आहे.
आणि म्हणजे स्वस्त देतात किंवा असं याच्यामुळे खातात, पण तुम्ही ते जेवढं म्हणजे स्वतःहून विष विकत घेतात हे, आणि त्याचे परिणाम तर तुम्ही बघताच आहे.
हं. हं. खरं आहे, खरं आहे.
आणि ह्या नैसर्गिक मधल्या याच्यामध्ये आपण ऊस पण नैसर्गिक पद्धतीने पिकवतो.
खरं आहे, खरं आहे. बरं.
बाकी काही लोक काय करतात, फक्त प्रोसेसिंग हे असं करतात म्हणजे नैसर्गिक पद्धतीने, पण तो ऊस मुळात केमिकलचा असतो, मग शेवटी 50% केमिकल आलंच ना परत.
हो. हो. खरं आहे. खरं आहे, खरं खरं.
मग की नाही. पण हे फार महत्त्वाचं आहे की जेणेकरून हे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला ऊस आणि त्याच्यापासून ही अशी मी माझ्या पद्धतीने बनवलेली साखर ही फार महत्त्वाची आहे की जेणेकरून तुमचं आरोग्य तर चांगलं राहतं, शिवाय तुम्हाला ते एनर्जी देते.
खरं. हं. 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 हं, हं. खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
इव्हन आता माझी जी नात 4 वर्षाची आहे, तिला जन्मापासनं म्हणजे अजिबात कुठल्याही ती सारखी आजारी कधीही पडली नाही, काही नाही.
हं. हं. हं.
शाळेमध्ये सुद्धा 100% तिची प्रेझेन्सी असते आणि खूप ॲक्टिव्ह पण आहे.
हं. उपस्थित आहे. वाह! हं.
आणि देशी गाईचं दूध सगळं प्रॉडक्ट आपलं असतं, त्याच्यामुळं ते आणि शिवाय आम्ही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेलं सगळं धान्य, कडधान्य, भाजीपाला, फळं हे सगळं असल्यामुळं म्हणजे ती आणि आम्हाला इव्हन तिचं जर आता ती लहान आहे, तिचं उदाहरण तुम्हाला सांगितलं, पण आम्ही जे घरामध्ये सगळे आहोत, म्हणजे आम्ही मोठे, म्हणजे माझे सासू सासरे पण होते आधी, ते 92 इयर्स होऊन गेले ते.
हो, हो. भाजीपाला. हं. हो. हं. हो, हो. हो.
नंतर आम्ही म्हणजे माझा मुलगा असून आणि आम्ही मिस्टर आणि मिसेस चौघेही आम्ही सगळे जे जेवढे घरातले लोक होते, आम्हाला अजिबात कुठलीही गोळी माहीत नाही.
हं.
आज माझं वय 60 पूर्ण आहे, पण मला कुठलीही गोळी नाही आहे आणि काहीच नाही, कुठलाही आजार नाही.
बरं.
इव्हन आम्हाला सर्दीसुद्धा लवकर कधीच होत नाही, इव्हन अजिबात नाही, म्हणजे अगदी.
वाह!
आणि थोडीशी जरी काही झालं तरी घरचे फक्त हळद आणि मध घेऊन आम्ही बरे होतो, दुसरं काहीही घेत नाही आम्ही.
वाह! वाह! हं, हं, हं.
म्हणजे आणि हे मला लोकांच्यापर्यंत हे याच्यासाठी पोचवायचं की हल्ली आपण बघतो हॉस्पिटल्स भरून वाहत आहेत, 6 महिन्याच्या बाळाला आज कॅन्सर होतोय, डायबेटीस हे एवढं लहान मुलांच्यात दिसतोय आज.
खरं आहे. खरं आहे. खरं आहे. खरं.
हे सगळं आपल्या समाजासाठी एक आपण देणं लागतो, म्हणून आम्ही हे कार्य हाती घेतलं की नाही, आपण स्वतः आपलं स्वतःपासून सुरुवात करायची, स्वतःचं ताट विषमुक्त करायचं आणि जमेल तसं आपण इतरांच्यासाठी पण करायचं, म्हणून आम्ही या क्षेत्रात आलेलो आहे.
खरं आहे. बरोबर. खरं आहे. वाह! Very good.
हां, आणि ॲक्च्युली मी BSNLमध्ये होते, म्हणजे माझे मिस्टर आणि मुलगा वकील आहे.
अच्छा.
हां, मी BSNLमध्ये होते, माझी VRS घेतली मी आणि आता पूर्ण वेळ ह्या कामासाठी देते.
बरोबर. बरं. वाह! वाह! खूप छान.
धन्यवाद. बरं, नाचवीत.
तुमच्याशी बोलून आज खूप छान वाटलं. आज आमच्या प्रेक्षक वर्गांना तुम्ही जो काही खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे, हे खरंच I opening आहे की कधीतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन एक चक्कर मारून या, तिथे तर तुमच्या लक्षात येईल की वयोमर्यादा राहिलीच नाही आहे. आज आबाल वृद्ध कोणालाही कॅन्सरपासून किडनी फेल्युअरपर्यंत सगळे जीव घेणे आजार कोणत्याही वयामध्ये होत आहे आणि याचं कारण काय आहे ते आपण सगळ्यांनी शोधणं गरजेचं आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या रासायनिक फवारणी इतकी केली जाते सगळ्या शेतमालावरती, त्यामुळे मी जास्तीत जास्त लोकांना आवाहन करते की सगळ्यांनी या नैसर्गिक शेतीकडे वळा. जे जे शेतकरी नैसर्गिकरित्या हे धान्य पिकवतात त्यांच्याकडनं तुम्ही हा शेतमाल विकत घ्या. नारायणपेठेसारखं पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा उपक्रम चालू आहे. तुम्हाला जिथे जवळ पडेल त्या कुठच्याही भागातनं तुम्ही तुमचा हा भाजीपाला घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.